रेडी आहे आणि तयार होऊन बसलेला आहे अडूच्या वड्या खाण्यासाठी, पोथीच्या पानाच्या वड्या खाण्यासाठी. आणि त्याच्या स्टिकसुद्धा तुम्हाला सांगितले होते की स्टिक मी तळलेले आहे. तळल्यानंतर खूप मस्त अशा क्रंची आणि सुंदर लागतो. अशा प्रकारे फ्राईड करून ते स्टार्टर म्हणून छान मस्त खाऊ शकता. मी विद्या तुमचं स्वागत करते Vidya's food corner and टिप्समध्ये. I hope guys तुम्ही सगळे मस्त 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 असाल, असेच राहा. आणि आता वाजलेले आहे दुपारचे 12 वाजलेले आहेत आणि आता माझी स्वयंपाकाची तयारी मी करत आहे, कारण की लेटच होत असतो माझा स्वयंपाक. तर आज मी मस्त मस्त काहीतरी बनवणार आहे. तर आज मी बनवणार आहे अडूची वडी, त्याला पोथीच्या पानाचे वड्यासुद्धा म्हणतात. तर याच्या आधी मी कधीच घरी बनवलेली नाही आहे, फर्स्ट टाईम मी बनवत आहे. कशा बनतील मला माहिती नाही, पण थोडंसं प्रिपरेशन वगैरे मी केलेलं आहे. थोडंसं प्रिपरेशन वगैरे करून ठेवलेलं आहे. पाण्यामध्ये ते पोथीचे पानं वगैरे पाण्यात टाकून ठेवलेले आहेत, थोडे भिजून ठेवलेले आहेत स्वच्छ करण्यासाठी. तर चला आता याच्या आधी तर मी कधी बनवलेली नाही आहे, तर आज मी फर्स्ट टाईम बनवत आहे. कशी बनते तुम्हाला दिसणारच आहे आणि टेस्टी नक्कीच राहणार आहे. आणि तुम्हीसुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा की तुम्ही कशा पद्धतीने, कशा मेथडनी अडूची वडी, पोथीच्या पानाच्या वड्या बनवता. आणि जर हे काही बनवताना माझ्या लक्षात आलं नसेल किंवा काही चुकलं असेल तर ते कमेंट करून नक्की सांगा. तर चला मग आता पटकन बनवून दाखवते तुम्हाला पोथीच्या पानाच्या वड्या. Let's go.
सर्वात आधी मी काय केलं आहे की ही पानं जे आहेत त्या पानांचे शिरा असतात ते छान मस्त मी चाकून अशा पहिले काढून घेतलेले आहेत आणि ते पाण्यामध्ये पूर्ण आधीच मी भिजू घातले होते मिठाच्या पाण्यामध्ये. नंतर मी साध्या पाण्यातून सुद्धा त्याला धुवून घेत आहे. आणि त्याचे जे स्टीम मागचं बघू शकता तुम्ही, त्यांचे जे काडे आहेत ते सुद्धा मी ते छान तुम्हाला मस्त करून दाखवणार आहे. स्नॅक म्हणून खूप छान लागतात ते, असं मी ऐकलं होतं आणि आता फर्स्ट टाईम करतात त्याच्यामुळे कसे होतात माहिती नाही. तर हे स्नॅक्ससाठी मी करून ठेवलेले आहे, थोडंसंच करून बघत आहेत. आणि अळूचे पानं छान आता दुसऱ्या पाण्यामधून मी स्वच्छ धुवून घेत आहे, कारण आधी मी मिठाच्या पाण्यामध्ये टाकलेले होते, कारण त्याच्यावर काही घाण वगैरे असते किंवा थोडेसे किटाणू म्हणजे काही पण असे जंतू वगैरे असू शकतात पानावर, तर त्याच्यामुळे सगळं मिठाच्या पाण्याने धुतल्यानंतर स्वच्छ होतात आणि खाण्यासाठी ते मस्त असतात. तर छान आता त्याच्या शिरा मी अशा काढून घेतलेल्या आहेत चाकूनी. आणि नंतर बघू शकता की त्याच्यानंतर ते काय आहे की ते पानं असं सरळ होण्यासाठी एक एक असं बेलन त्याच्यावरून फिरून घ्यायचं, म्हणजे एकदम असे सरळ होऊन जातात बघा त्या शिरा. तर अशा प्रकारे मी सगळे पानं आता करून घेत आहे, सरळ झालेले पानं पटापट एकच बेलण्यामध्ये सरळ होऊन जातात ते. आणि त्याच्यानंतर मी आता बेसन घेतलेलं आहे.
तर आधी आता आपण याच्यामध्ये काय टाकणार आहोत, हे मी जे केलेलं आहे ना लसूण आणि जिरं आणि अद्रकाचा पेस्ट मी याच्यात असा जरदळा दळून घेतलेला आहे.
बेसन जे आपलं हरभरा डाळीचं बेसन आहे त्याच्यामध्ये मी लसूण, जिरा आणि सांबार नाही टाकलेला, त्याच्यामध्ये लसूण जिऱ्याचं पेस्ट आणि अद्रकाचं पेस्ट आपण त्याच्यात टाकून घ्यायचं आहे.
कारण की हा याच्यामध्ये असं जरदळा दळून का घेतलेला आहे, कारण की हा जरा लसूण जेव्हा तोंडामध्ये जातो ना तळल्यानंतर खूप छान लागतो तो.
आणि त्याच्यात टाकल्यानंतर हे जे मी कुटून घेतलं आहे, जरदडं घेतलेलं आहे थोडंसं, कारण तेव्हा जेव्हा चव त्याची दाताला वगैरे लसणाची लागते ना, खूप छान लागते, तर त्याच्यामुळे असं कुटून घेतलेलं आहे.
तर ठीक आहे, याच्यामध्ये आता मी पहिले हे टाकते नाही जाऊ दे,
त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये काय टाकणार आहे ते दिसणारच आहे तुम्हाला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकत आहे हे तीळ घेतलेले आहे. तीळ खूप आवश्यक असतात, त्याच्यामध्ये तीळचं खूप अप्रतिम चव लागते, तर तीळ टाकायचीच आहेत तुम्हाला. तर मी याच्यामध्ये टाकलेले आहे, तीळ टाकलेले आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मी त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे, हळद टाकणार आहे, मिरची पावडर टाकणार आहे, अजवाईन टाकणार आहे आणि या सगळ्या गोष्टी ज्या आपण खातो ना मसाल्याच्या ते सर्व टाकून घ्यायच्या त्या थोडं चवीनुसार, म्हणजे ते चव खूप छान लागते मग पानाला जेव्हा लावतो आपण. तर पहिल्यांदाच करत आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कशा प्रकारची मेथड वापरता, प्रत्येकजण मला वाटतं वेगवेगळ्या पद्धतीची मेथड करते. आणि थोडंसं टेस्ट करून बघा, तीळ खात आहे मी थोडं, मला खूप आवडतात तीळ. तर याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे भिजवायचं आहे ते की जास्त पातळ पण नाही झालं पाहिजे, जास्त घट्ट पण झालं नाही पाहिजे, म्हणजे पानावर छान ते असं आपण जेव्हा ते स्टीम करून घेणार आहोत तर छान असं त्याच्यामध्ये चिपकून जाईल. तर टेस्ट बघत आहे की मीठ वगैरे कसं असं व्यवस्थित आहे की नाही, म्हणजे नंतर काही लोचा नको. <laughs> तर चला आता पाणी ठेवलं आहे मी याच्यामध्ये, पाणी छान मस्त गरम होते, इडलीचं पात्र आहे ते, तर त्याच्यामध्ये पाणी ठेवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इडलीमध्ये ढोकळ्याचं, आपल्या ढोकळ्याचं भेटतेच, त्याच्यावर आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. थोडं तेल लावून घ्यायचं आहे आधी त्याच्यावर, तर त्याच्यानंतर त्याच्यावर थोडं तेल वगैरे लावून घेतलं मग खाली चिपकणार नाही ते. तर अशा प्रकारे आता एक एक पान घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला बेसन लावायचं आहे. तर बेसन कशा पद्धतीत लावायचं ते माहीत नाही, मी माझी मी लॉजिक लावून करत आहे. बिट्टूसुद्धा मला सांगत नाही मम्मी असं सरळ पान ठेवू, नाही मम्मी तसं ठेव, नाही उलटं ठेव. तर मला जसं जमते तसं मी करत आहे. तर आधी मी पहिले असंच पान घेतलेलं आहे आणि थोडंसं पहिल्यांदा करत आहे त्याच्यामुळे ते थोडंसं हे होत आहे. तर छान मस्त असं लावून घेतल्यानंतर त्याच्यावर आपल्याला दुसरं पान ठेवायचं. अशा प्रकारे आपण 2 ते 3 पानं याच्यावर आपण ठेवू शकतो. तर मला बिट्टू सांगत आहे की नाही मम्मी असं नाही, असं नाही, तसं कर, तसं नाही, असं कर. तर <laughs> असं तर अशा प्रकारे आता 2 पानं मी एकावर एक लावून घेतले. तिसरं पानसुद्धा आपण घेतलं आहे, कारण ती लेअर खूप छान येतात. मग असे 3 पानं किंवा 2 पानं, 3च घ्यायचे आपल्याला, कारण लेअर खूप छान येतात. ते जेव्हा आपण अशा पुंगड्या करतो आणि नंतर काटतो ना, त्याच्या लेअर खूप छान येतात. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीने मी 3-3 पानाच्या अशा पुंगड्या करून ठेवल्या. तर सगळ्या प्रकारे सगळ्या पानांना अशा प्रकारे बेसन लावून घेत आहे पटापट पटापट मस्त मस्त. आणि बिट्टू तर रेडीच आहे खाण्यासाठी, त्याला खूप असं म्हणजे काहीतरी नवीन केलं की त्याला खूप आवडतं. अडूच्या वड्या मी पहिल्यांदाच करत आहे घरी, त्याच्यामुळे थोडासा एक्सायटेड आहे खाण्यासाठी, कशा करणार आहेत मम्मी, तर आणि छान चांगल्याच होणार आहेत, <laughs> कारण मला वाटतं चांगल्याच होणार आहेत. तर अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं की उलटं सरळ पान करून लाव म्हणून. तर चला आता अशा प्रकारे सगळे मी करून घेत आहे. तर चला आता बेसन पटापट पटापट पटा लावून लावल्यानंतर अशा प्रकारे त्याच्यावर पानं ठेवले आणि आपले हे जे रोल्स आहेत ते रेडी झालेले आहे आणि ते स्टीमवर मी ठेवले आणि बिट्टू तिथं बसलेलाच आहे, रेडीच आहे तो बघण्यासाठी. तर अशा प्रकारे त्याचा झाकण ठेवून द्यायचं आहे आणि त्याच्यावर 2 ते 3 मिनटं किंवा 5 मिनटं जरी केले तर स्टीम चालेल.
आता थोडं स्टीम करून बघू याच्यात.
आता जे हे खालचे ते काळ्या होत्या स्टीम, तर त्याला आपण मी
हे थोडासा काहीतरी प्रयोग करणार आम्ही स्टिकला.
पूर्ण बेसन लावून.
बेसन लावून घेत आहे. कोणी कशा पद्धतीने करतं माहिती नाही, पण मी माझ्या पद्धतीने थोडंसं लॉजिक लावून करत आहे.
वाव, स्टिक खूप छान लागते. आम्ही तळून काढायचं आहे.
तर त्याला असं बेसन वगैरे जे उरलेलं बेसन होतं त्याला त्या काड्यांना मी छान लावून घेत आहे. तुम्हाला दिसत आहे की काय करत आहे, काहीतरी खेळ करायल्यासारखा वाटत आहे, पण नंतर बघा खूप छानच लागणार आहे ते मला वाटते.
याला आपण डायरेक्टच असं फ्राय करून म्हणजे टेस्ट बघू कशी लागते, कारण याच्या आधी आपण कधी केलेलं नाही आहे, पण माझ्या फ्रेंडनी मला सांगितलं होतं की स्टिकसुद्धा खूप छान टेस्टी लागतात, तर ते सुद्धा आपण थोडे ट्राय करू.
आणि हे बघा आता माहिती नाही कसं लागणार आहे, पण छानच वाटते. असं होऊ शकतं चांगलं. पहिल्यांदा खाता टेस्ट सांगणारच आहे मी तुम्हाला. तर अशा प्रकारे हे काळ्यांनासुद्धा मी मस्त बेसन लावून घेतलेलं आहे, थोड्यासाकच केलेलं आहे.
म्हणजे त्याला स्टीम न करताच आपण डायरेक्ट कढईमध्ये तेलामध्ये तळून काढू.
आणि चला आता आपल्या झालेले आहेत वाटते छान मस्त स्टीम. तर बघू शकता छान मस्त स्टीम झालेले आहे आपले रोल अडू वड्याचे. आणि ते आपल्याला काढून घ्यायचे आहे मस्त मस्त. आणि काढल्यानंतर तुम्ही असेसुद्धा खाऊ शकता किंवा त्याला फ्रायसुद्धा करू शकता, कारण छान प्रकारे स्टीम झाल्याचा तेल ऑलरेडी मी ठेवलेलं आहे तपवण्यासाठी. आणि छान मस्त त्याला चाकून असं काढून घेते. बघू शकता तुम्ही 3-3 लेअर छान आलेले आहेत मस्त आणि मस्त दिसतात. तशासुद्धा खाल्ल्यानं खूप छान लागतात. बिट्टून तशासुद्धा खाल्ल्या तर खूप त्याला आवडल्या, पण तळल्यानंतर त्याची टेस्ट थोडीशी चेंज होऊ शकते, पण छानच लागेल. तर चला आता मी सुद्धा खाऊन बघते कसं एकदम अप्रतिम सुंदर लागल्या झाल्या आहे माझ्या वड्या, खूप मस्त मस्त झाल्या वड्या, पहिल्यांदाच केल्या आणि मला खूप आनंद होत आहे की छान मस्त वड्या बनलेल्या आहेत. तर चला आता मस्त वड्या आता मी छान मस्त फ्राय करून घेते आणि पटकन फ्राय केल्यानंतर बिट्टूला पहिल्यांदा सर्व करते, कारण बिचारा केव्हाचा उभा इथं वड्या बघत आहेत कसं होत आहे म्हणून. तर चला बिट्टू म्हणतो मम्मी अशी कुकिंगचेच ब्लॉग करत जा, कारण मला नवीन नवीन रेसिपी खाण्यासाठी मिळेल. <laughs> तर चला अशा वड्या छान मस्त असं खरपूस असं ऑरेंज म्हटल्यापेक्षा असं थोड्या ब्राऊन तळून घ्यायचे आपल्याला, मस्त कुरकुरीत छान होतात. आणि तुम्हाला जर पोळीसोबत खायच्या असल्या तर थोड्या कमी कुरकुरीत जरी झाल्या तरी खूप टेस्ट छान लागते. तर मी दोन्ही पद्धतीने केले. आता हे जे स्टिक आहेत ते सुद्धा आपण तळून घ्यायचे आहेत. तर तळल्यानंतर ते कशा होतात कशा लागतात हे सुद्धा मी तुम्हाला टेस्ट करून नक्की सांगणार आहे याच व्हिडिओमध्ये. तर चला तळून घेतलेले आहेत मस्त स्टिक, खूप छान दिसतात तळताना तर खूप छान वाटत आहे. आणि हे तळल्यानंतर ते सुद्धा आपल्याला छान मस्त अशा खरपूस तळून घ्यायचे आहेत, मस्त ब्राऊन ब्राऊन तळून घ्यायचे आहेत. तर ते छान स्टिक तळल्यानंतर हे खुदसुद्धा खूप पौष्टिक असतात म्हणतात, याच्यासुद्धा टेस्ट खूप छान असते आणि हे पौष्टिक असतात. माझ्या फ्रेंडनेसुद्धा मला शेअर केलं होतं एक वेळेस की खूप छान असतात, खूप छान लागतात. त्याच्यानंतरच मी ट्राय करून बघितलं, पण हे माझ्या पद्धतीनं ट्राय केलं मी. तर चला ती मीठ वगैरे टाकून वगैरे करते वाटते काही, तर मी याला बेसन वगैरे लावून केलं आहे. तर आता ते वड्या वगैरे मस्त आता मी टाकून घेते आहे. छान छान मस्त दिसत आहेत हो, दिसायला तर खूप छान वाटत आहेत. आणि अशा प्रकारचं नवीन काहीतरी तुम्ही पाहुण्यांसमोर ठेवलं ना तर खूप त्यांना वेगळं वाटेल, काहीतरी काहीतरी वेगळं आहे. तर असं काही वेगळं वेगळं करायला पाहिजे कधी कधी. हे वड्या अळूच्या वड्या तर माहिती आहे सगळ्यांनाच, पण हे ज्याचे जे स्टिक आहेत त्याचं कदाचित कोणाला माहीत आहे की माहीत नाही, मला कमेंट करून नक्की कळवा की तुम्हीसुद्धा काहीतरी असं केलेलं आहे का कधी. तर एकदम असं छान असं क्रंची आणि आवाजसुद्धा बघा येत आहे, एकदम कुरकुरीत आवाज येत आहे त्याचा आणि खूप टेस्टी. बिट्टून तर फीडबॅक दिला आहे, खूप छान टेस्टी झाला आहे. तर मी सुद्धा ट्राय करून बघणारच आहे की कसं लागते. तर
अरे आमच्या मस्त मस्त अळूच्या वड्या रेडी झालेल्या आहेत आणि आता आम्ही रेडी आहोत त्याला खाण्यासाठी. आणि सोबतच अळूच्या त्या खालच्या स्टिक असतात ना, ते सुद्धा खूप छान एकदम मस्त क्रंची क्रंची लागतात.
गाईज, अशा प्रकारे आता आमचे मस्त अडूच्या वड्या रेडी झालेल्या आहेत आणि आम्ही मस्त त्याला खाण्यासाठी रेडी आहोत. बिट्टूसुद्धा रेडी आहे आणि तयार होऊन बसलेला आहे अडूच्या वड्या खाण्यासाठी, पोथीच्या पानाच्या वड्या खाण्यासाठी. आणि त्याच्या स्टिकसुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की स्टिक मी तळलेले आहे. तळल्यानंतर खूप मस्त अशा क्रंची आणि सुंदर लागतात, खूप टेस्टी लागत आहेत. आणि ते स्टिकसुद्धा तुम्ही यूज करू शकता आणि अशा प्रकारे फ्राय करून ते स्टार्टर म्हणून छान मस्त खाऊ शकता. तर गाईज, हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आमच्या अळूच्या वड्यांचा व्हिडिओ, तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर आता नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बिट्टू, तुला स्टिक्स पाहिजे? मी पूर्ण स्टिक खाऊन घेते आता. खूपच आवडलं आहे शिवमला हे स्टिक. एकदम मस्त टेस्टी.